परंतु विकेट मिळवण्यासाठी चांगला प्रयत्न राहिला. क्षेत्ररक्षण थोडंसं मानगाव Sports संघाकडून खराब राहिल्यानंतर या चेंडूवरती झेलबाद झाला असता फलंदाज आणि आकाशाला जीवदान भेटतंय. आता स्वतः स्ट्राईकवरती आहे सनी, एक अनुभवी जोडी आमरेक Sports संघाची, परंतु तितकाच अनुभवी गोलंदाज गणेश गोलंदाजी मार्कवरती चांगली गोलंदाजी राहिली. पॉवर प्लेचं षटक चांगल्या पद्धतीने षटक हाताळलं जातंय. सन्मान दिला या चेंडूला, परंतु धाव मिळेल एकच. पंच आम्हाला कळवत आहेत डिक्लेरेशन झोनमध्ये हा चेंडू जातो. एक धाव एक या धावानिशी संघाची धावसंख्या धावफलकावरती जोडली जाते. बिनबाद तीन. चांगली चांगलं हे पहा, लहान मुलांना सूचना आहे, या ठिकाणी आवाज करायचा नाही. पुढील चेंडू, आयोजक कमिटी थोडंसं लक्ष असू द्या. ही स्पर्धा आपण लाईव्ह लाईव्ह टेलिकॉस्ट धावते, त्यामुळे कोणी आवाज करायचा नाही. चांगला फटका खेळलाय, क्षेत्ररक्षण आलाय, चांगलं क्षेत्ररक्षण, चांगलं क्षेत्ररक्षण मानगाव Sports संघाकडून, कारण आयोजक टीम आहे आणि त्यांची कामगिरी चांगली राहत्या. गोलंदाजी करतोय गणेश. मागील मॅचचा man of the match Arjun, आपणास विनंती असेल की आपण स्टेजवरती येऊन आपला मॅन ऑफ the मॅचचा किताब घेऊन जायचा आहे. अर्जुन खेळाडू. पुढील चेंडू, डावखुरा फलंदाज आकाश, गोलंदाजी मार्कवरती आहे गोलंदाज गणेश. चांगली गोलंदाजी हाताळले, मोठे फटके खेळण्यापासून रोखून धरले फलंदाजांना. आमरेक Sports संघाला मोठी धावसंख्या अजून उभारता आली नाही या पहिल्या षटकामध्ये. फटका खेळलाय, किती धावा येतील या फटक्यावरती पंच आम्हाला कळतं येतोय उत्तुंग असा खणखणीत दणदणीत चौकार.
मोठी धावसंख्या अजून
या चौकाराशी संघाची धावसंख्या पोहोचते धावफलकावरती आठ, बिनबाद आठ. गणेशनं चांगलं चांगली गोलंदाजी पॉवर प्लेचं षटक असताना एक अनुभवी. आयोजक कमिटीला विनंती असेल की मागील मॅचचा मॅन ऑफ the match द्यायचा आहे. खेळाडू या ठिकाणी आलेले आहेत. आयोजक कमिटी आपल्या मान्यवरांच्या शुभ हस्ते मॅन ऑफ the match द्यायचे आहे. आयोजक कमिटीचा प्रतिनिधी दखल घ्यायची आहे. पुढील चेंडू, डावखुरा फलंदाज स्ट्राईकवरती आकाश, गोलंदाजी मार्कवरती पहिलं षटक हाताळतोय गणेश. चांगलं क्षेत्ररक्षण, थोडंसं क्षेत्ररक्षणात बदल करतोय गोलंदाज, स्वतः क्षेत्ररक्षण हलवलं जातंय, घराघर क्षेत्ररक्षण फिरवलं जातोय. गोलंदाजला मात्र माहित आहे की एक आक्रमक फलंदाज, डावखुरा फलंदाज आहे आणि कुठेतरी रणनीती आखावी लागेल या खेळाडूसाठी. जाळं विणलं जातंय, या जाळ्यात मासा फसल का पाहायचा आहे. पुढील चेंडू गणेश यांचा, चांगला जोरदार अपील, थोडंसं खराब यष्टरक्षण झालं आणि हे षटक संपतंय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या पोहोचते धाव फलकावरती बिनबाद नऊ. चांगली गोलंदाजी राहिली गणेश यांची. जर मागील चेंडूवरती चौकार आला नसता तर एक निर्धाव गोलंदाजी केली होती. पॉवर प्लेचं षटक हाताळत असताना मानगाव संघाकडून एक आयोजक टीम खेळताना आपल्याला मैदानात दिसते. चांगली गोलंदाजी केली गणेश यांनी आणि गणेश यांच्या पावलावरती पाऊल ठेवून वैयक्तिक पहिला आणि संघासाठी दुसरं षटक हाताळण्यासाठी गोलंदाज येतोय. गोलंदाजी मार्कवरती रवी, रवीला सुद्धा गणेश यांच्या पावलावरती पाऊल ठेवून गोलंदाजी करावी लागेल, कारण दुसरं षटक हाताळत आहे. एक आयोजक टीम आहे, नक्कीच तुमच्या ग्रामस्थांचा, गावकऱ्यांचं लक्ष असेल या टीमकडं, कशा पद्धतीचा खेळ होतोय, मान्यवरांचं सुद्धा लक्ष असेल या आयोजक टीमकडं. दुसरं षटक हाताळण्यासाठी येत आहेत Ravindra. Right arm over the wicket off stump मारा आणि समोर आहे फलंदाज सनी, एक अनुभवी फलंदाज. पहिल्याच चेंडू चेंडू फसला, क्षेत्ररक्षक येतोय, झेल होईल का? आणि पहिलं होतंय विकेटचं पतन. सनी सारख्या मोठ्या फलंदाजाला जाळं विणलं होतं आणि या जाळ्यामध्ये मासा फसवला गेलाय. पहिला धक्का लागतोय तो आमरख Sports संघाला सनी यांच्या स्वरूपात आणि सनी यांची जागा घेण्यासाठी नवीन फलंदाज येतोय मैदानात ओमकार. ओमकार याला मात्र जबाबदारीनं खेळ करावा लागेल, कारण सनीसारखा मोठा फलंदाज सरळ तंबूचा रस्ता धरतोय. सनीला मोठी खेळी करायची होती, परंतु आज सनीला मात्र मोठी खेळी करता आली नाही आणि त्यांची जागा घेण्यासाठी येतोय ओमकार. वैयक्तिक पहिला आणि संघासाठी दुसरं षटक हाताळत असताना गोलंदाज रवींद्र यांनी पहिल्याच चेंडूवरती विकेट घेतलेले एक चांगला गोलंदाज मानावा लागेल, कारण मोठा फलंदाज बाद केलेला आहे. आयोजक टीम खेळत असताना संपूर्ण गाव गावकऱ्यांचं, ग्रामस्थांचं लक्ष लागून राहिलेलं आहे या टीमकडे, कसा पद्धतीचा खेळ करतायत या मुंबई नगरामध्ये. पुढील चेंडू रवींद्र यांचा चांगला फटका खेळलाय, प्रोटेक्शन आहे, क्षेत्ररक्षक आलाय, चांगलं क्षेत्ररक्षण मानगाव Sports संघाकडून आतापर्यंत चांगलं क्षेत्ररक्षण राहिले. दोन्ही गोलंदाजांना चांगली साथ मिळते क्षेत्ररक्षकांची आणि त्याच पद्धतीनं अत्यंत हुशार, चतुर, चलाक असा गोलंदाज रवींद्र, कारण एक महत्वपूर्ण विकेट प्राप्त केले सनी यांच्या स्वरूपात. रवींद्र यांना एक मोठा फलंदाज बाद करण्यात त्यांना यश आले. थोडं क्षेत्ररक्षण हलवण्याचा प्रयत्न दिसतोय गोलंदाजाचा आणि अत्यंत तिखट भेदक गोलंदाजीचा मारा होतोय रवींद्र यांच्याकडून. चांगल्या आखूड टप्प्यावरती गोलंदाजी केली जाते, मोठे फटके खेळण्यापासून या फलंदाजांना रोखून धरलंय. पुढील चेंडू डावखुरा फलंदाज, फटका खेळाय, फटका फसलाय, क्षेत्ररक्षक आलाय, झेल खाली, झेल होईल का? चांगला प्रयत्न राहिला, परंतु थोडासा त्याच्या आवाक्याच्या बाहेरचा हा झेल होता आणि झेल जमिनीला दान केला जातोय. कुठेतरी हा झेल जर झाला असता तर एक मोठा फलंदाज बाद करण्यात यश आलं असतं. तसा प्रयत्न राहिला जरूर गोलंदाजाचा, परंतु थोडंसं क्षेत्ररक्षणाची साथ भेटली नाही, कारण क्षेत्ररक्षकाच्या आवाक्याच्या बाहेरचा हा झेल होता, परंतु प्रयत्न मात्र क्षेत्ररक्षकानं चांगला केला. पुढील चेंडू पुन्हा चांगला मोठा फटका खेळलाय, पंच आम्हाला सांगतील या फटक्यावरती येतोय उत्तुंग असा षटकार. डावखुरा फलंदाज, डावखुऱ्या फलंदाजाला गोलंदाजी करत असताना मात्र थोडीशी डोकेदुखी ठरू शकते गोलंदाजाची, कारण डावखुऱ्या फलंदाजाला गोलंदाजी करत असताना अत्यंत हुशार पद्धतीने गोलंदाजी करावी लागते. चांगलं कमबॅक करतील रवींद्र. पहिल्याच चेंडूवरती विकेट घेतली होती, परंतु या चेंडूवरती मात्र त्यांना षटकार बसलेला आहे. पुढील चेंडू पुन्हा एकदा बॅक टू बॅक येतोय, उत्तुंग असा खणखणीत आणि दणदणीत षटकार.
मात्र त्याला
चांगली गोलंदाजी होत असताना दोन चेंडू मात्र खराब पडले, त्यांच्या माध्यमातून त्याचा फायदा उचलत आहेत आमरेक Sports संघाचे डावखुरे फलंदाज आकाश. चांगली फलंदाजी राहिली आकाश यांच्या माध्यमातून. सनी लवकर बाद झाल्यानंतर मात्र आकाशनं स्वतःच्या खांद्यावरती जबाबदारी घेतली आणि जबाबदारीचा खेळ करतोय. आता मात्र या गोलंदाजाला कुठेतरी कानमंत्र द्यावा लागेल आणि जरूर कानमंत्र दिला जातोय. रवींद्र यांना एक अनुभवी गोलंदाज आहे, परंतु कुठेतरी अचूक टप्प्यावरती गोलंदाजी करावी लागेल या फलंदाजाला. पुन्हा एकदा ऑफ स्ट्राईकच्या दिशेनं चेंडू भरकटलाय. पंच काय दर्शवताय, एक एक धाव मात्र पूर्ण केले धाव आणि पंच आमच्याकडे वळतायत, म्हणजेच अवांतर धाव. पंच दंडित करतायत या चेंडूला. अवांतर धाव, धावसंख्येत बदल. या अवांतर धावा रोखाव्या लागतील. कुठेतरी रवींद्र यांना मागणं षटक ठरत चाललंय. एक महत्वपूर्ण विकेट प्राप्त केली पहिल्या चेंडूवरती, परंतु आता मात्र कुठेतरी दिशाहीन गोलंदाजी होते, भरकटलेली गोलंदाजी दिसते रवींद्र यांच्या माध्यमातून. पुढील चेंडू मोठा फटका खेळायचा प्रयत्न होता, परंतु बॅटच्या टप्प्यात चेंडू नाही. बाकीचं काम पाहिलं यष्टरक्षकानं आणि हे षटक संपतंय. दोन षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या पोहोचते एक बाद सव्वीस. पहिलं षटक चांगलं महत्वपूर्ण षटक टाकलं होतं गणेश याने, मात्र रवींद्र सुद्धा त्याच पद्धतीने षटक टाकतील असं वाटत असतानाच दुसरं षटक मागं ठरलंय. दुसऱ्या षटकामध्ये तब्बल धावा आल्यात, सतरा धावा या षटकामध्ये आल्यात. चांगलं कमबॅक केलं होतं गोलंदाजाने, परंतु शेवटचे दोन तीन चेंडू खराब टाकले आणि त्या चेंडूवरती मार बसला आणि सतरा धावा या कुठल्या गेल्या. एकदम मागणं षटक ठरलं मानगाव Sports संघाकडून. आयोजक टीम खेळत असताना संपूर्ण ग्रामस्थांचं लक्ष लागून राहिले ते आयोजक टीमकडे. शेवटचं षटक आणि हाणामारीचं षटक हाताळण्यासाठी आयोजक टीमकडून येतोय मानगाव Sports संघाकडून लक्ष्मण. लक्ष्मण यांना मात्र आता कुठेतरी जबाबदारीने गोलंदाजी करावी लागेल, कारण दुसरं षटक एकदम मागणं ठरलं असताना लक्ष्मणला या डावखुऱ्या फलंदाजाला रोखून धरावं लागेल, त्याच्या पायात बेड्या ठोकाव्या लागतील. पुन्हा एकदा लक्ष्मणवरती सुद्धा पहिल्या चेंडूवरती मोठा प्रहार केला, गोलंदाजी येतोय पहिला चौकार दणदणीत आणि खणखणीत. आता मात्र जो डावखुरा फलंदाज आकाश याला रोखणं मात्र अवघड आहे.
पुन्हा
आकाशला मात्र कुठेतरी रणनीती आखावी लागेल या गोलंदाजांना. आकाशकडून डावखुरा फलंदाज आहे, कुठेतरी जाळं विणावं लागेल, या जाळ्यात मासा फसवावा लागेल. जर आकाश अजून शेवटचे पाच चेंडू खेळला तर मात्र मोठी धावसंख्या उभारू शकतो हा खेळाडू, त्याच्याकडे तेवढी क्षमता आहे. पुढील चेंडू आकाशसाठी पुन्हा एकदा मोठा फटका, बॅक टू बॅक सरळचा येतोय दुसरा षटकार. आता मात्र मानगाव Sports संघाची गोलंदाजी खराब राहिली.
त्याच्याकडे तेवढी
शेवटचं षटक हाताळत असताना, महत्वपूर्ण षटक हाताळत असताना हाणामारीचं षटक आहे आणि हे हाणामारीचं षटक हाताळत असताना लक्ष्मण यांना जबाबदारी घेऊन हे षटक हाताळायचं होतं, परंतु कुठेतरी दिशाहीन गोलंदाजी होते, भरकटलेली गोलंदाजी पाहायला मिळते आणि फलंदाज आक्रमक फलंदाजी, डावखुरा फलंदाज आकाश मात्र गोलंदाजावरती तुटून पडतोय.
पुन्हा एकदा चांगला प्रयत्न राहिला, क्षेत्ररक्षण खराब मानगाव Sports संघाकडून. एक धाव घेण्याचा प्रयत्न, परंतु स्वतःकडे स्ट्राईक ठेवण्याचा प्रयत्न राहिलाय आकाश यांचा. आकाश दावून देतोय की माझ्याकडे मोठे फटके खेळण्याची क्षमता आहे. नॉन स्ट्राईकच्या खेळाडूने जागा सोडली होती, परंतु स्ट्राईकच्या खेळाडूने जागा सोडली नाही. स्वतःच्या खांद्यावरती जबाबदारी घेतली आणि स्वतःला सिद्ध करून दावतोय की मी मोठे फटके खेळू शकतो. पुन्हा एकदा मोठा फटका खेळला. मी मागील चेंडूवरतीच या फलंदाजाचा उल्लेख केला होता की या फलंदाजाकडे मोठे फटके खेळण्याची ताकद आहे.
स्वतःला
आता मात्र डगआउटकडून थोडंसं शांतता पसरल्या मानगाव Sports कडून. मान्यवर सुद्धा नाखुश असतील या गोलंदाजावरती, कारण पहिलं षटक चांगलं ठरलं, नंतर दोन्ही गोलंदाजांनी अक्षरशः मान्यवरांची निराशा केली आहे. कारण आयोजक टीम आहे आणि आयोजक टीम खेळत असताना संपूर्ण ग्रामस्थ गावकऱ्यांचं लक्ष लागून राहिलं असेल आपल्या मानगाव Sports संघाकडे. दोन्ही गोलंदाजांनी अतिशय खराब कामगिरी केली आणि त्याचा फायदा उचलतायत डावखुरे फलंदाज आकाश आमरक Sports संघाकडून. पहिलं गोलंदाजी चांगली राहिली, परंतु नंतर मात्र गोलंदाजी अक्षरशः ढेपाळली ती मानगाव Sports संघाची. पुन्हा एकदा हल्ला चढवलाय या गोलंदाजावरती. अक्षरशः या गोलंदाजीची पिसं काढली जातात, कारण एक डावखुरा फलंदाज, डावखुऱ्या फलंदाजाला मात्र गोलंदाजी करत असताना नेहमी डोकेदुखी ठरत असते गोलंदाजाची, कारण शांत डोक्यानं गोलंदाजी करावी लागते तुम्हाला.
डावखुरे फलंदाज आकाश आमरक Sports
कुठेतरी रणनीती आखावी लागेल आणि कर्णधाराला आता मात्र कुठेतरी गोलंदाजाला कानमंत्र द्यावा लागेल. गोलंदाजी अचूक टप्प्यावरती करावी लागेल. संघाची धावसंख्या पोहोचते आमच्या धाव फलकावरती अठ्ठेचाळीस, एक मोठी आणि धावांचा डोंगर उभा केला तो मानगाव Sports संघाकडं, कारण गोलंदाजी अक्षरशः ढेपाळली ती मानगाव संघाची. आयोजक टीम खेळत असताना कुठेतरी प्रथम गोलंदाजीत आम्हाला आयोजक टीमचा उत्साह दिसला होता, परंतु नंतर मात्र टीम अक्षरशः ढेपाळली. पुन्हा एकदा सरळ बॅटने खेळायला चेंडू आमच्या समालोचन कक्षाला मानवंदना देणारा चेंडू ठरतोय, येतोय उत्तुंग असा दणदणीत चौकार.
टीम अक्षरशः ढेपाळी.
बॉल बॉल द्यायचा आहे आणि आमच्या समालोचन कक्षाला मानवंदना देणारा हा चेंडू ठरतोय, येतोय सरळ कॉमेंट्री बॉक्समध्ये आणि हे षटक संपतंय. तीन षटकाच्या समाप्तीनंतर आमरक Sports संघाची धावसंख्या पोहोचते एक बाद बावन्न आणि विजयासाठी धावा हवे असतील त्रेपन्न. मानगाव Sports संघाला विजयासाठी त्रेपन्न धावांची गरज. एक मोठ्या धावसंख्येचा पाठलाग करत असताना येणाऱ्या फलंदाजांना सुरुवातीपासूनच आक्रमक फलंदाजी करावी लागेल मानगाव Sports संघाला. आता मात्र मान्यवरांची थोडीशी शांतता आम्हाला पाहायला मिळते, कुठेतरी त्यांचाही उत्साह कमी झालेला दिसतोय. आमरक Sports संघानं चांगली फलंदाजी केली. चला विनंती असेल आमरक स्पोर्ट टीम मीटिंग कमी करायचं आहे, प्लीज आपलं क्षेत्ररक्षण सजवून घ्या. आणि आयोजक टीम आपणा सुद्धा विनंती असेल, कारण हे आयोजन आपलं आहे, आपल्याला हे वेळेत संपवायचं आहे. आलेल्या मान्यवरांना सुद्धा आपल्याला समालोचक अंपायर सर्वांना आपल्याला वेळेत पोहोचवायचं आहे. अगदी सकाळच्या सत्रापासून तुमचं चांगलं सहकार्य राहिलेलं आहे आम्हाला, आमच्या सर्व टेक्निकल टीमला सुद्धा. युट्यूब आमच्या प्रेक्षेपण दाखवलं जात आहे ते KeyScorer यांच्या माध्यमातून हे लाईव्ह टेलिकास्ट दाखवलं जातं. अगदी घरबसल्या आपल्याला हे सामने पाहायला मिळतात. अगदी चांगलं प्रेक्षेपण राहिले त्यांच्या माध्यमातून. नेहमीच मोरणा क्रिकेट असोसिएशनच्या वतीनं त्यांचं प्रेक्षेपण इथं दाखवलं जातं आणि चांगलं त्यांच्या माध्यमातून प्रेक्षेपण दाखवलं जातंय. असंच संध्याकाळच्या सत्रापर्यंत तुमचं सहकार्य राहावं असे आपणास विनंती राहील. पंच आपणास विनंती असेल टीम मीटिंग घेण्यास कमी करायचे आहे. आमरख स्पोर्ट आपणाला पंधरा मिनिटाचा कालावधी असेल आणि पंधरा मिनिटात आपणाला तीन षटक संपवायचे आहेत याची नोंद घ्यायची आहे. आणि आयोजक टीम आपण स्वतः खेळत असताना याची दक्षता घ्या की सलामीचे दोन फलंदाज आपल्या मैदानात पाठवा. चला पंच, आयोजक टीम सहकार्य राहू द्या. सलामीचे दोन फलंदाज मैदानात ताबडतोब पाठवा. ही स्पर्धा आपल्या याचं सुद्धा आपणाला भान असायला हवं. चला आयोजक टीम, सलामीचे दोन फलंदाज मैदानात जात आहेत. जर्सी नंबर सिक्स्टी सिक्स आणि जर्सी नंबर सेवन धीरज आणि करण, एक अनुभवी जोडी मानगाव Sports संघाची किरण आणि धीरज एक अनुभवी जोडी Sports संघाची सलामीचे जोडी मैदानात जाते आहे. आणि आमरख Sports संघाकडून एक अनुभवी गोलंदाज वैयक्तिक पहिला आणि संघासाठी पहिलं षटक हाताळल. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज असेल निलेश. एक आमरख एक्सप्रेस म्हणून हा गोलंदाज ओळखला जातो. एक अनुभवी गोलंदाज आहेत. आणि चला आमरख संघ आपणाला पंधरा मिनिटं असतील आपल्याकडे. पंधरा मिनिटात तीन ओव्हर्स टाकायचे आहेत आपल्याला, याची नोंद घ्या. फलंदाज आलेत धीरज स्ट्राईकवरती आहे तो धीरज आणि नॉन स्ट्राईकला आहे करण किरण किरण नॉन स्ट्राईकवरती आहे. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज आहे निलेश. निलेशच्या माध्यमातून मात्र नेहमीच चांगली कामगिरी राहिल्या. एक अनुभवी गोलंदाज आहे आमरख Sports संघाचा. चला मॅचला होते सुरुवात. गोलंदाजी मार्कवरती आहे गोलंदाज निलेश. पहिला चेंडू टाकेल आणि सामना करेल तो धीरज स्ट्राईकवरती आहे. मानगाव संघाला सुरुवातीपासून सुरुवातीच्या चेंडूपासूनच आक्रमक फलंदाजी करावी लागेल, कारण मोठ्या धावांचा पाठलाग करायचा आहे याची नोंद घ्यायची आहे. पहिला चेंडू मोठा फटका खेळायचा प्रयत्न होता फलंदाजा, परंतु बॅटच्या टप्प्यात चेंडू नाही, सरळ चेंडू जाऊन स्थिरावतो तो यष्टरक्षकाच्या हातात आणि निर्धाव चेंडून सांगता होत्या. एक अनुभवी गोलंदाज आहे निलेश. निलेशला मात्र माहित आहे की हे पॉवर प्लेचं षटक आहे आणि षटक कशा पद्धतीनं हाताळायचं एक मोठा अनुभव आहे या गोलंदाजाकडे. आमरख संघ नेहमीच सातत्यानं चांगली कामगिरी करताना दिसला या मोरणा क्रिकेट असोसिएशनमध्ये. अत्यंत अनुभवी खेळाडूंचा भरणा या टीममध्ये. पुढील चेंडू निलेश यांचा चांगला खेळला आहे, परंतु स्वतःच्याच पावित्र्यामध्ये झेल टिपलाय आणि पंचांचं बोर्ड होतोय आकाशाकडे, म्हणजे होईल विकेटचं पतन.
अनुभवी खेळाडूंचा.
पहिला धक्का लागतोय मानगाव Sports संघाला. खाताही न खोलता संघ या फलंदाजाला परत तंबूचा सरळ रस्ता धरावा लागतोय. धीरज यांना झिरो या धावसंख्येवरती बाद होत आहेत. मोठी धावसंख्या करायचा पाठलाग करायचा होता आणि मोठी धावसंख्या करत असताना झिरो या धावावरती बाद होत आहेत धीरज. त्यांना खातं सुद्धा खोलता आले नाही. अत्यंत जड अंतकरणानं तंबूचा सरळ रस्ता धरावा लागतोय. कुठेतरी मान्यवरांची घोर निराशा केल्या या फलंदाजानं. या फलंदाजाकडून अपेक्षा होत्या गावकऱ्यांच्या, ग्रामस्थांच्या, कारण आयोजक टीम आहे. आयोजक टीम खेळत असताना नेहमीच गावकऱ्यांच्या, ग्रामस्थांच्या आशा उंचावलेल्या असतात, परंतु घोर निराशा होते या फलंदाजाकडून आणि त्यांची जागा घेण्यासाठी नवीन फलंदाज जात आहेत मैदानात. संजय संजय यांना मात्र तरी आपल्या खांद्यावरती जबाबदारी घ्यावी लागेल, आक्रमक फलंदाजी करावी लागेल. संघ अडचणीत आहे. पहिलाच पॉवर प्लेच्या षटकामध्ये पहिला झटका लागतो आयोजक टीमला. एक अनुभवी गोलंदाज आहे निलेश. पुढील चेंडू निलेश यांचा. पहिला चेंडूवरती चांगला उत्तुंग येतोय खणखणीत आणि दणदणीत षटकार मिड विकेटच्या दिशेला सरळ ठोकलाय आणि आता मात्र हल्ला चढवलाय गोलंदाजावरती. हा फलंदाज आपले इरादे स्पष्ट करतोय. हीच फलंदाजी करावी लागेल शेवटपर्यंत, कारण एकेरी दुहेरी धावानं हे काम चालणार नाही. असेच आक्रमक फलंदाजी करावी लागेल, गोलंदाजावरती दडपण आणावं लागेल, कारण एक हुशार चतुर चलाक असा नावाजलेला गोलंदाज गोलंदाजी मार्कवरती आहे, परंतु तितकाच अनुभवी फलंदाज तुकाराम सुद्धा आहे. त्यांना आपल्या आल्या आल्या षटकारांनी दाखवून दिलंय की मी मोठा फलंदाज आहे. पुन्हा एकदा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, परंतु हुशार अनुभवी गोलंदाज, या गोलंदाजानं चांगलं कमबॅक केलेलं आहे आणि कुठेतरी मानगाव Sports त्यांना जखडून ठेवले. मोठे फटके खेळण्यापासून त्यांच्या पायात बेडी ठोकलेत. एक अनुभवी असा गोलंदाज नेहमी सातत्यानं वैयक्तिक पहिलं षटक हाताळत असतो हा गोलंदाज. पुन्हा एकदा चांगला निर्धाव चेंडू, मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, धाव घेण्याचा नॉन स्ट्राईकच्या खेळाडूचा प्रयत्न होता, परंतु स्ट्राईकच्या खेळाडूंना मात्र जागा सोडली नाही आणि धाव मात्र काही येत नाहीत. निर्धाव चेंडून सांगता होत्या. संघाची धावसंख्या पोहोचते धाव फलकावरती एक बाद सहा. आता मात्र येणाऱ्या चेंडूवरती तुम्हाला आक्रमण करावं लागेल. आक्रमणाशिवाय पर्याय नाही, कारण एकेरी दुहेरीने हे काम चालणार नाही. एक मोठ्या धावसंख्येचा पाठलाग करायचा आहे आयोजक टीमला. पुन्हा एकदा मोठा फटका खेळायचा होता, परंतु त्यांना सुदैवाने आउट झाले नाहीत. यष्टरक्षण झेल टिपलेला नाही. पहिलं षटक संपते. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या धावफलकावरती पोहोचते एक बाद सात आणि बारा चेंडू बाकी असतील. बारा चेंडूमध्ये विजयासाठी धावा हवे असतील. बारा चेंडूमध्ये विजयासाठी धावा हव्यात. फोर्टी सिक्स शेहेचाळीस धावा या आयोजक टीम समोर आहेत.
एकेरी दुहेरीनं काम चालणार आहे. चौकार षटकारांची आतषबाजी करावी लागेल आणि ही आतषबाजी करतील का मानगाव Sports संघाचे फलंदाज? गोलंदाजी मार्कवरती आहे आकाश, चांगला गोलंदाज या टुर्नामेंटमध्ये मोरणा क्रिकेट असोसिएशनमध्ये खेळताना या गोलंदाजाचं नाव आहे आकाश. आकाशकडे सुद्धा एक गोलंदाजीचा चांगला अनुभव आहे. फलंदाजी कशा पद्धतीची राहील मानगावची पाहावं लागेल. पहिला चेंडू लेग स्टंपच्या बाहेर पडलेला चेंडू, परंतु पंच दर्शवत आहेत हा चांगला चेंडू आहे. फलंदाजा चेंडू नीटसा खेळताना नाही, निर्धाव चेंडून सांगता होत्या. आकाशाला मात्र गोलंदाजी करण्याचा अनुभव आहे. मोठ्या फलंदाजांना कसं रोखून धरायचं, त्यांच्या पायात कशी बेडी ठोकायची याचा एक अनुभवी गोलंदाज आहे आकाश. पुन्हा एकदा बॅट आणि बॉलचा संपर्क होत नाही. येणारा प्रत्येक फलंदाज फक्त हवेत बॅट फिरवतोय, परंतु संपर्क होत नाही बॅटचा. अशी फलंदाजी करून चालणार नाही. एक जबाबदारीनं खेळ करावा लागेल. पुढचा चेंडू फटका खेळलाय, क्षेत्ररक्षण आहे, प्रोटेक्शन चेंडूला आहे. एकच धाव मिळाली. एक या धावसंख्येनं धावफलक पुढे सरकतोय. धावफलकावरती धावा जोडल्या जात आहेत. एक बाद आठ आणि स्ट्राईकवरती गेलाय तो तुकाराम. तुकाराम यांना मात्र आता एक जबाबदारी खांद्यावरती घ्यावी लागेल आणि मोठे फटके खेळावे लागतील. मोठ्या धावसंख्येचा पाठलाग करायचा याचं भान असलं पाहिजे या फलंदाजाला. मोठा फटका खेळायचा आमच्याकडे वळतायत आणि या चेंडूला दंडित करतायत, म्हणजेच येईल अवांतर धाव. धावसंख्येत बदल पोहोचते नऊ. अजूनही मोठ्या धावसंख्येचा पाठलाग करायचा आहे. पुढील चेंडू फटका खेळाय, क्षेत्ररक्षण, धावचीचा आणि घेण्यासाठी नवीन फलंदाज जात आहेत मैदानात. किशोर. सुरुवातीला आयोजक टीम असतानाच कुठेतरी आयोजक टीमचं पारडं जड होतं गोलंदाजीमध्ये, परंतु पहिलं पॉवर प्लेचं षटक झाल्यानंतर मात्र अक्षरशः निराशा झाली गोलंदाजांच्याकडून आणि आलेल्या मान्यवरात सुद्धा थोडेसे नाखुश असतील. कुठेतरी खेळ त्यांचा खराब झाला मानगाव Sports संघाचा. कुठेही बॉलचा संपर्क झालेला नाही आणि धावा येतील दोन. या चेंडूवरती दोन धावा जोडल्या जातील. थोडं खराब क्षेत्ररक्षण, एक धाव पळून आणि लेग बायच्या स्वरूपात एक धाव, अशा दोन धावा जोडल्या जातील धावफलकावरती. पुढील चेंडू आकाश यांचा चांगली गोलंदाजी राहिली, एक अनुभवी गोलंदाज आहे.
फुलटॉस चेंडू होता, परंतु काय फलंदाजाला चेंडू नीटसा खेळता आलेला नाही, सरळ चेंडू सोडून दिलाय, परंतु एक धाव येईल या एक आणि दुसरं षटक संपतंय. दोन षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या धावफलकावरती पोहोचली जाते बारा. सहा चेंडूंचा खेळ बाकी आणि सहा चेंडूमध्ये आता विजयासाठी धावा हवे असतील फोर्टी वन, एक्केचाळीस मोठ्या धावसंख्येचा पाठलाग करायचा आहे. म्हणजे अक्षरशः सहा बॉलवरती सहा षटकार आले तरी सुद्धा विन होऊ शकत नाही. षटकार देणार नाहीत Sports संघाचे गोलंदाज, कारण अनुभवी गोलंदाज आहे. शेवटचं शतक हातोय, अगदी हसत हसत गोलंदाजी करतोय सनी. सनी याला मात्र माहित आहे, कारण एवढे मी शकत नाही या फलंदाजांना, त्यामुळे आनंदी असेल गोलंदाज. सनी एक्केचाळीस धावा बनवायच्या सहा चेंडू. पहिल्या चेंडूवरती प्रोटेक्शन, चेंडूला क्षेत्ररक्षक रखते आणि पाच चेंडूमध्ये मनोरंजक फटके आम्हाला पाहायला मिळतील का प्रेक्षक वर्गाला? एवढीच औपचारिकता बाकी आहे या फलंदाजांच्याकडून. नीटचा कळलेला नाही. एक धाव येईल आणि चार चेंडू बाकी आहेत. चार चेंडूमध्ये मनोरंजक फटका फलंदाजाच्या बॅटमधून पाहायला मिळेल का? सलगचे चार षटकार ठोकू शकतो हा फलंदाज, कारण मॅच मानगाव संघाच्या हात सुटलेला आहे आणि आंब्रग स्पोर्ट्सच्या संघा खिशात हा सामना गे गेलेलाच आहे. चेंडू उडालाय, फटका फसलाय, क्षेत्ररक्षक आलाय, झेलबाद होईल फलंदाज. शेवटचे तीन चेंडू बाकी असतील आणि तीन चेंडूवरती मोठे फटके खेळण्यासाठी मानगाव Sports संघाकडून फलंदाज हसत जात आहे सचिन.
हा सामना.
सचिन यांना मात्र माहित आहे, कारण तीन मोठे फटके जरी मी खेळले तरी मात्र संघाला मी काय अडचणीतून बाहेर काढू शकत नाही. या ठिकाणी बाईकची चावी मिळालेली आहे three three eight seven three. कुणाची असेल तरी त्यांनी या कॉमेंट्री बॉक्समधून घेऊन जायचं आहे. चावी इथं जमा केलेली आहे. आमचे कुसरुंड खेळ गावचे खेळाडू मनीष यांनी चावी इथं आणून. पुढील चेंडू, फक्त तीन चेंडूंचा खेळ बाकी आहे आणि तीन चेंडूवरती आम्हाला मोठे फटके पाहायला मिळतील का? परंतु मोठे फटके नाहीत. प्रत्येक येणारा फलंदाज फक्त हजेरी लावण्याचं काम केले मानगाव Sports संघाच्या फलंदाज. अक्षरशः घोर निराशा झाली. थोडंसं आयोजक कमिटीचा संघ होता, आयोजक कमिटीचा संघ असताना एक जोशमध्ये खेळत असतो नेहमीच कोणत्याही गावचा संघ, परंतु आज थोडंसं त्यांचा दिवस नव्हता. परंतु त्यांच्या माध्यमातून मात्र स्पर्धा अत्यंत भव्य दिव्य आम्हाला पाहायला मिळाली. चांगलं सहकार्य राहिलं आयोजक कमिटीकडून. ट्रॉफी अत्यंत आकर्षक अशा ट्रॉफ्या त्यांच्या माध्यमातून या स्पर्धेला ठेवल्या गेलेल्या आहेत. चेंडू बाकी असेल, शेवटचा चेंडू बाकी आहे आणि आंब्रेक Sports संघानं हा सामना जिंकलेला आहे. चला मैदानात पटकन एक खेळाडू पाठवायचा आहे. शेवटचा चेंडू बाकी आहे. आयोजक टीमेटी लक्ष असू द्या, कारण ही स्पर्धा आपल्याला वेळेत संपवायची आहे.
शेवटचा चेंडू बाकी आणि शेवटचा चेंडूचा सामना करण्यासाठी मैदानात जातोय लक्ष्मण. यानंतर होणारा सामना आमरग वर्सेस कुसरुंड. दोन्ही संघाचे संघनायक तयार राहा. आणि हा सामना जिंकला जातोय तो आमरग Sports संघाकडून. आणि सन्माननीय आदरणीय आमचे मुख्य समालोचक यांना विनंती असेल की आता या पुढील मॅचचं समालोचन त्यांनी कंटिन्यू करायचं आहे.